नमस्कार मित्रांनो, जे तुम्ही आता हा जो संपूर्ण माहोल पाहताय ना, तर ते काबाड कष्ट माणूस कशासाठी करतो की जेणेकरून आपल्या फॅमिलीला सुखी ठेवण्यासाठी. आज प्रत्येकजण काबाड कष्ट करत असतात मित्रांनो. रात्रीचा दिवस, दिवसाची रात्र आपण माणूस का करतो? कारण आपल्या फॅमिलीला सुखी ठेवायचे, आपल्या फॅमिलीची संपूर्ण स्वप्न साकार करायचे असतात. म्हणून ही मुंबईसारख्या ठिकाणी एवढ्या लांबून आपण कष्ट करायला येतो, काबाड कष्ट करतो, मेहनत करतो आणि आपली स्वप्न पण देखील साकार होतात मित्रांनो. ही जागती मुंबई असते, जागती ही आता आपण पनवेल एरियामध्ये आहोत, पण तरी जागती मुंबई आहे, कष्ट करणारी मुंबई आहे. इथं कुणालाही झोपून देत नाही, कष्ट करायला हवते ही मुंबई, कारण आपल्या फॅमिलीचे स्वप्न आपल्याला साकार करायचे असते. त्याच्यामुळं ही संपूर्ण जागती मुंबई मित्रांनो. कष्ट करेल तोच ह्या मुंबईमध्ये जगू शकतो, नाही तर उपाशी मरणार. हे सत्य हे लिहून घ्या माझ्याकडून. कष्ट करणार तो जगणार, नाही करणार तो उपाशी मरणार.